सुभाषनगरमधील आंदोलन तात्पुरते स्थगित, ग्रामपंचायत स्थापनेला प्राधान्य देणार नागरिक कृती समिती. सुभाषनगरमधील प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलण्याची ग्वाही दिल्याने सुभाषनगर नागरिक कृती समितीने आयोजित केलेले आंदोलन मागे घेतल्याची माहिती समितीचे सदस्य दौलतराव खटावकर आणि महादेव सातपुते यांनी दिली आहे. या निर्णयामागे कोणताही राजकीय दबाव नसून सुभाषनगरमधील प्रमुख समस्या सोडवणे हेच समितीचे मुख्य ध्येय असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. खटावकर आणि सातपुते यांनी सांगितले की प्रशासनाकडून मिळालेल्या आश्वासनानंतर समितीने सध्या तरी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार सुभाषनगरच्या नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करणे हेच त्यांचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. प्रमुख समस्या सुटल्यानंतर सुभाषनगरसाठी स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करण्याला प्राधान्य दिले जाईल, असेही समितीने नमूद केले. स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापनेमुळे सुभाषनगरचा विकास अधिक चांगल्या प्रकारे साधता येईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
आम्ही कोणत्याही दबावाला न बळी पडता प्रशासनानं सहकार्य केल्यामुळं, प्रशासनानं लेखी दिल्यामुळं आम्ही तीन तारखेला शासनाला प्रशासनाला निवेदन दिलं होतं. अकरा तारखेपर्यंत मुदत दिली होती. मोठमोठे आंदोलन होतात, मोठमोठ्या घटना घडतात, परंतु त्याला थोडा वेळ आणि अवधी कालावधी द्यावाच लागतो. याचा विचार करून सर्व कृती समितीनं प्रशासनानं दिलेल्या कागदपत्राचा अभ्यास करून आम्ही असं ठरवलं की प्रशासनाला एक महिन्याची मुदत देणं ही काळा काळाची गरज आहे. त्याशिवाय आमचे प्रश्न दोन दिवसात सुटणार नाही ते हे आम्हालाही माहीत होतं, म्हणून आम्ही एक दिवस एक महिन्याची त्यांना मुदत दिलेली होती. आणि सत्ताधारी लोक सत्तेच्या विरोधात आंदोलन करतात हा मेसेज चुकीचा आहे, कारण आम्ही सत्तेच्या विरोधात ना, ना व्यक्तीच्या विरोधात आहे, ना कुठल्या पक्षाच्या विरोधात आहे. आम्ही नागरिक सुविधा मागून येत का? आमच्या भागातल्या जे समस्या आहेत, आजपर्यंत जे रस्त्याचा प्रश्न असू दे, पाण्याचा प्रश्न, एक दीड वर्ष झाले टाकी तयार होऊन पाणी मिळत नाही, रस्ते काही भागात झाले, काही भागात झाले नाहीत. सुभाषनगर स्वतंत्र ग्रामपंचायत जर झाली तर सर्व प्रश्न सुटतील. यासाठी आम्ही सत्ता किंवा प्रशासन याचा विचार न करता आम्ही सर्वांनी कृती समितीच्या माध्यमातून हे आंदोलन केलेलं आहे.
नाही, या आंदोलनाच्या बाबतीत किंवा जे आंदोलन स्थगित करण्याच्या बाबतीत तुमच्या कृती समितीत एकमत झालं होतं का?
याबाबत आंदोलनाच्या आदल्या दिवशीच म्हणजे दहा तारखेला सर्व पक्ष प्रशासकीय अधिकारी आमच्याशी सा संधान साधले. काही जणांनी लेखी लिहून दिलं. मालगाव ग्रामपंचायतीनं जे प्रश्न होता पाणी भरणार, पाण्याचं बिल भरणार नाही या संदर्भात त्यांनी लेखी लिहून दिलं की पाण्याचं बिल आम्ही त्वरित भरत आहोत. त्यानंतर जीवन प्राधिकरणानं सांगितलं, लेखी दिलेलं आहे त्यांनी, तीस दिवसात तुम्हाला पाणी द्यायची व्यवस्था करतो. सात बाराचा विषय असू दे, सात बाराचा विषय थोडा ला लांब आहे, स्वतंत्र ग्रामपंचायतचा प्रश्न थोडा लांब आहे, तो प्रशासकीय कसा चालू आहे याचा कागदपत्राचा प्रपंच त्यांनी आम्हाला दिलेला आहे. यावरून आमच्या कृती समितीमध्ये पूर्ण एकमत होतं. कृती समितीनं वेळात वेळ काढून जास्तीत जास्त त्याच्यावर विचार मंथन करून मग हा निर्णय घेतलेला आहे.
आता तुमच्या ज्या मागण्या होत्या त्यापैकी आत्ता पूर्ण होण्याच्या टप्प्यात किती मागण्या आहेत, म्हणजे पूर्ण होतील अशा?
आम आमची सगळ्यात पहिला मागणी होती पाण्याची. पाण्याची मागणी पूर्ण झालेली आहे आमची, तीस दिवसात करणार नाही केलं. फक्त आम्ही आवाज दिला तर एवढी जनता आली होती. कित्येक महिला भगिनींना, नागरिकांना आम्ही अगोदर फोन करून सांगितलं, मेसेज केले की बाबा आपलं आंदोलन स्थगित झालेलं आहे. त्यामुळं बरेच लोक आम्ही थांबून ठेवल्यामुळं गर्दी कमी करून घेतली. फक्त आम्हाला निवेदन द्यायचं होतं, तेवढ्यासाठी आम्ही ग्राम पाण्याचा प्रश्न सांगितलेला आहे. स्वतंत्र ग्रामपंचायत बाबतीत जे कागदपत्र त्यांनी दिलेले आहेत त्याला थोडा कालावधी लागणार आहे. शासन दरबारचे प्रश्न आला, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि शेवटी आता हा प्रश्न कलेक्टर जवळ आला. कलेक्टर नंतर महसूल विभाग पुणे, पुण्यानंतर मुंबई असा प्रवास आहे. याला तीन महिन्याची आम्हाला त्यांनी मागणी मुदत मागितलेली आहे. आम्ही एवढ्या पुढचा विचार करत नाही. आमची सगळ्या नागरिकांची मागणी, सुभाषनगर वासी व सुभाषनगर परिसर वासियांची एकच मागणी आहे की सुभाषनगर स्वतंत्र ग्रामपंचायत झाली पाहिजे. आणि ते करण्याच्या दृष्टीनं शासन दरबारी असू दे, लोकप्रतिनिधी असू दे, आमदार असू दे, यांच्या माध्यमातून हा प्रयत्न चालू आहे. या मागण्या आम्ही पदरात पाडून घेतल्याशिवाय आता गप्प बसणार नाही.
म्हणजे स्वतंत्र ग्रामपंचायत करणारच हा तुमचा म्हणजे अट्टहास आहे आणि तो पूर्ण केल्याशिवाय तुम्ही गप बसणार नाही.
नाही, कृती समिती स्थापन करताना आम्ही ह्या उद्देशानं केलो होतो की सुभाषनगरचा फक्त आणि फक्त डोळ्यापुढे विकास ठेवला होता. लोकांचा काही गैरसमज झाला असेल, लोक उलट सुलट बोलत असतील, पण मला बी त्यांना विनंती आहे, तुम्ही केला याबद्दलही आम्हाला आनंद आहे. तुम्ही त्या लोकांनी त्यांच्या भावना व्यक्त केली, राग व्यक्त आमच्यावरती कृती समितीवरती राग व्यक्त केला नाही, त्यांनी प्रशासनाच्या विरोध भावना व्यक्त केली आणि भावना व्यक्त करणे हे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या असतील तरी सुद्धा त्यांनी थोडं आत्मचिंतन करावं आणि कृती समितीच्या माध्यमातून जे चालले त्याला पाठिंबा द्यावा, ही विनंती आहे आमची.
आत्तापर्यंत सुभाषनगरातून महसूल जो गोळा होत होता, कर रुपये असो किंवा अन्य माध्यमातून जो निधी ग्रामपंचायतींना दोन्ही मिळत होता, त्यामुळं आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी जी अवस्था होती ती भविष्यात आता थांबावी यासाठी तुमचं काय प्रयत्न असणार आहेत का स्वतंत्र ग्रामपंचायत होईपर्यंत?
नाही नाही यासाठी आमच्या भागातील महिला सक्षम आहेत. महिला त्यासाठी कुत्रं दळते आणि आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खाते हे बघण्यासाठी आमच्या येथील महिला सक्षम झालेल्या आहेत. त्यांनी भरपूर प्रयत्न केलेला आहे, पुढाकार घेतलेला आहे. काही भाग, काही विषय आम्ही कृती समितीनं जाणून बुजून त्यांना दिलेले आहेत. त्या बाबतीत आमची एकत्र मिटिंग होईल, चर्चा होईल आणि पुढची दिशा ठरेल.
आता हे तुमचं आंदोलन मागं घेण्याबाबत आमदारांच्याकडून वगैरे काय दबाव आला अशी जी चर्चा आहे, त्यात काय तथ्य आहे?
नाही, आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला आम्हीही विचार कृती समितीमध्ये स्थापन करताना आम्हीही विचार केला होता की आपण सत्ताधारी आहोत. हे शिवसेनेचे महादेव सातपुते साहेब अण्णा शिवसेनेचे शिंदे गटाचे आहेत, सूरज भगत जनप्र जनसुराज्यचे आहेत, निप्पू भैया आहेत, मी भाजपचा आहे, सगळ्या अहो पण मग पक्षात राहून जर न्याय मिळत नसेल म्हणण्यापेक्षा सुविधा जर सुभाषनगरच्या होत नसतील आणि त्यामुळे नागरिक सतावून वैतागून जाऊन आमच्याकडे वारंवार खेटे मारून आमच्या हातून जर काय होत नसेल तर प्रशासनाला जाग आणणे हा फक्त हेतू होता आमचा. कुठल्याही पक्षाविरुद्ध किंवा व्यक्तीविरुद्ध आंदोलन नव्हतं.
आता तुम्ही इथल्या सुभाषनगरच्या जनतेला काय आश्वस्त करू शकाल की हे आंदोलन आता रद्द झाल्यानंतर काय मागण्या येणाऱ्या कालावधीत लवकर पूर्ण होतील, कुठल्या कुठल्या?
मी सुभाषनगरवासियांना सुभाषनगर कृती समितीच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की प्रश्न लेखी स्वरूपात आपल्याला मुदत घेतलेली आहे म्हणून आपण थांबायचं नाही. त्याचा पाठपुरावा करून कोणतंही काम शिल्लक न राहता आपल्याला त्याचा पाठपुरावा करून एकजुटीनं एक दिलानं कुणीही कुणाच्या विरुद्ध अपशब्द न काढता झाले निदान कमीत कमी प्रशासनाला जाग आणण्याचं तर काम ह्या सुभाषनगर कृती समितीनं केलेलं आहे. इथून पुढं ज्या मागण्या आपण चार मागण्या मा मागितलेल्या आहेत त्या ह्या चार महिन्यामध्ये पूर्ण केल्याशिवाय कृती समिती स्वस्थ बसणार नाही, हे आम्ही कृती समिती जाहीर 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 तुम्हाला वचन देतो.
म्हणजे तुम्ही जे आंदोलनाची भूमिका घेतली त्यामुळे किमान तुमच्या मागण्यांना गती मिळाली असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के.
शंभर टक्के प्रशासनाला जाग आली आहे. तशा पद्धतीचे आपल्याला पत्रे दिले. सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता ग्रामपंचायतीबाबत, मालगाव ग्रामपंचायतीबाबत सुभाषनगरवासियांचा गैरसमज होता की यांनी आराखड्यात पैसे धरत नाही आहेत. तर आत्ता पंचवीस सव्वीसच्या आराखड्यामध्ये त्यांनी साठ लाख रुपये धरलेले आहेत. तसं त्याचं पत्रसुद्धा आपल्याला त्याची कॉपी परत दिलेली आहे. परत ग्रामसेवक बदलून नवीन आले, गट विकास अधिकारी सुद्धा नव्हते पंचायत समितीला, ते सुद्धा नुकताच आले. त्यामुळे त्यांना सहीचा अधिकार मिळायला एक महिना तर लागणार आहे. त्यामुळे त्यांचा अधिकार मिळाला की ते तात्काळ पैसे भरणार आहेत. त्यामुळं पाण्याचा प्रश्न तर सर्वात पहिला मिटेल. राहता राहिला ग्रामपंचायत हा विषय, ग्रामपंचायत हा विषय आता महसूलकडून माननीय जिल्हाधिकारी सुद्धा यांच्याकडे गेलेला आहे. आता आम्ही आज सोमवार आहे, उद्यापासून त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही लागणारच आहे. आता कसं आहे, बोलणाऱ्याला बोलत राहावं, करणाऱ्याला करत राहावं, अशा पद्धतीने हे काम करायचं आहे. ज्याला वेळ मिळेल त्यानं ते त्या पद्धतीने तिथं प्रशासनाला जागा करण्याचं काम करत आहेत. आम्हाला आता कृती समिती केलो आहे आणि कुठं जाईल तिथं चार चांगले बोलणार, चार वाईट बोलणारे असते. आम्हाला वाईट बोलले म्हणून आम्ही सुद्धा वाईट वाटून घेणार नाही. आम्ही आमच्या कामात खंड पाडणार नाही, आम्ही आमचं काम पूर्ण करणार.
म्हणजे इथून पुढच्या कालावधीत कुणी काही जरी म्हटलं तरी तुमचा सुभाषनगरच्या विकासासाठी प्रयत्न चालूच असणार आहे.
हो, शंभर टक्के असणार.
सुभाषनगरमधील कृती समितीच्या वतीने जे आंदोलन आयोजित केलं होतं यासाठी मनीषा कॉलनी असू दे, शिवशंकर कॉलनी असू दे, अर्बन कॉलनी असू दे, चिंतामणी कॉलनी असू दे, अ ब क गटातील महिला वर्ग असू दे, पुरुष वर्ग असू दे, या सर्व नागरिक बंधू भगिनीने अत्यंत जिव्हाळ्यानं कृती समितीवर प्रेम दाखवलं, जो उत्साह दाखवला, आंदोलनात हिरिरीने भाग घेण्यासाठी उत्साह दाखवला, त्याबद्दल मी सर्व भागातील, सर्व परिसरातील माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवक यांचे कृती समितीच्या वतीने मा आभार मानतो व इथून पुढच्या कामालाही शुभेच्छा त्या लोकांनी द्यावेत. आणि आपण आम्हीही कृती समितीच्या वतीने कोणतीही हयगय न करता या समस्या घेऊन उभा आहोत, त्या समस्या तुमच्या सर्व लोकांच्या आशीर्वादानं कशा तडीस नेता येतील, प्रशासनाला कसं जागं करता येईल याचा प्रयत्न करतो. तुमचा आशीर्वाद आहेच, असाच सदैव राहावं ही कृती समितीच्या वतीने ग्वाही देतो.
आता आंदोलना ठिकाणी जर बघितलं तर सोसायटीबद्दल ज्या घोषणाबाजी करण्यात आली त्यावरून सोसायटीच्या कारभारावर काय रोष दिसतो लोकांचा, त्यासाठी कृती समितीची काय भूमिका आहे का सोसायटी या बाबतीत?
कृती समितीचं सध्या एक टार्गेट आहे आणि ध्येय आहे स्वतंत्र ग्रामपंचायत, पाणी योजना आणि रस्ते हे तीन मुद्दे घेऊन आम्ही आता उतरलोय.
हे
आता समाजामध्ये विविध प्रश्नांच्या गंभीर समस्या आहेत, पण एका टायमाला मी जर सगळंच करतो म्हणलं आणि करायचं म्हटलं तर ते शक्य नाही. पहिला ज्या आम्ही चार मागण्या घेतल्या त्या पूर्ण करूनच मग पुढील ज्या इतर नागरिक कोण त्या सोसायटीच्या विरोधात काय करणार असतील, महिला आंदोलन करणार असतील तर त्यांचा त्यांना आमचा पाठिंबा असेल.
तर आमच्या पाठिंबा.